सर्वात प्रथम या ठिकाणी मी व्यक्तिशः माझ्या वतीने आणि शिवेंद्रराजेंच्या वतीने आणि उपस्थित सर्व व्यासपीठावरती मान्यवरांच्या वतीने आणि माझ्यासमोर बसलेल्या सर्व आपण सर्व लोकशाहीतल्या राजांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर कैलासवासी प्रतापसिंह महाराज, त्याचबरोबर कैलासवासी अभयसिंह महाराज या तिघांना विनम्रपणे अभिवादन करतो. आज या ठिकाणी आवर्जून या महत्त्वाच्या अशा या बैठकीकरता उपस्थित असलेले आपले सगळ्यांचे लाडके आणि कार्यक्षम असे आमदार शिवेंद्रराजे, सुनील तात्या काटकर, विक्रमबाप्पा पवार, अरविंद आप्पा चव्हाण, आप्पा पडवळ, त्याचबरोबर नामदेव भाऊ नावडकर, उत्तम भाऊ नावडकर, पोतेकर सर, अंकुश जाधव, महेश गाडे, मोहनराव साळुंके तात्या, अविनाश खरसकर, सतीश गरबे काका, महेश गाडे, मोहन नाना, हिम्मत जाधव, पांडुरंग नावडकर, विजय पोतेकर, अमर मोरे आणि संपूर्ण या महत्त्वाच्या अशा या गटाच्या बैठकीकरता उपस्थित सर्व आपण जमणारी मंडळी आणि तरुण मित्रांनो आणि माता भगिनींनो, वेळ बराच झाला आणि आता प्रेस आता 12:30ला असल्यामुळं मी फार काय बोलणार नाही, पण एकच आपल्याला सांगतो की ज्यावेळेस एखादं स्थिर सरकार असतं त्यावेळेस कामं वेगाने होतात आणि हे जर आपलं जर ज्वलंत उदाहरण जर पाहायचं असेल तर ठिकठिकाणी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये आणि खास करून आपल्या जिल्ह्यामध्ये आणि सातारा जावळी मतदारसंघामध्ये जर विचार केला तर अनेक कोट्यावधी रुपयाचे कामं या भारतीय जनता पक्ष आणि मित्रपक्ष आणि महायुतीच्या माध्यमातून झालेले आपल्याला मार्गी लावलेले पाहायला मिळतात. किंबहुना एवढंच नाही तर अनेकदा ज्यांच्या संदर्भात शिवेंद्रराजे आणि संपूर्ण इतर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातले सर्व साखर कारखानदार ज्यांचा उल्लेख करतात की जो GST सारखा जो टॅक्स होता तो टॅक्स मला वाटतं माफ करण्यात आला. अमित शहांच्या मार्गदर्शनाखाली तो माफ करण्यात आला आणि त्यामुळं शेतकऱ्यांना म्हणजे लोकशाहीतले तुम्ही राजा लोकांना तुमच्या मालाला जास्तीत जास्त दर देणं हे सर्व कारखानदारांना हे सहज शक्य झालेलं आपल्याला सहज शक्य आता दर द्यायला उद्यानला जमतं. आणि त्यामुळं असे अनेक क्रांतिकारी निर्णय या शासनाच्या माध्यमातून घेतले गेले. आपण जर बारकाईने विचार केला तर जवळपास ह्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये घोषणा कमी झाल्या पण काम जास्त झालं. या अगोदर काय झालं तर फक्त पोकळ घोषणा झाल्या. पोकळ घोषणा म्हणजे काय की गरिबी हटाओ देश बचाओ, हा विचार अत्यंत नेक आहे, सुंदर आहे, चांगला आहे. पण त्याचबरोबर जय जवान जय किसान. आज आपला हा भारत देशाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर जवळपास 70-80% लोक हे शेतीवरती त्यांचा उदरनिर्वाह होतो. शेतीच्या बाबतीत जे ध्येय धोरणं जे त्यावेळेस घेतले गेले नाही ते ह्या सरकारच्या माध्यमातून घेतले गेले. शेतीच्या मालाला जास्तीत जास्त दर देण्याचं काम या शासनाच्या काळात झालेलं आहे. त्याचबरोबर गरिबी हटाव देश बचाव हे केवळ घोषणा देऊन चालत नाही, तर त्याच्यावरती अंमलबजावणी करायला हवी. त्याला अंमलबजावणी ह्या शासनाने केल्यामुळं आज ठिकठिकाणी आपण जर पाहिलं तर घरकुल योजना असतील, महिलांचं सक्षमीकरण असेल, तरुणांचं संपूर्ण प्रोत्साहन देण्याचं काम असेल, मेक इन इंडिया असेल, सायन्स अँड टेक्नॉलॉजी असेल, इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे रस्त्याचं बघितलं आपण पाहिलं असेल, ठिकठिकाणी वेगवेगळ्या निरनिराळ्या क्षेत्रामध्ये घोषणा नाही दिल्या गेल्या, घोषणापेक्षा त्याचं संपूर्ण वचन दिलं गेलं आणि ते वचनपूर्ती या शासनाच्या माध्यमातून झालेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळं आपण सगळ्यांनी विचार करायला पाहिजे की आपण हे जे शासन आहे मोदीजींच्या नेतृत्वाखाली आज आपण जी वाटचाल भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष आणि महायुतीचं संपूर्ण सरकार जे आज ज्या वेगाने जे वाटचाल करते, ती वाटचाल करते कुठल्या दिशेने तर विकासाच्या आणि प्रगतीच्या दिशेने. आणि त्यामुळं आपल्याला ह्या स्पर्धात्मक युगामध्ये जास्तीत जास्त आपल्याला प्रगती आणि आपल्या भागाचा विकास जर करायचा असेल तर वाटत त्या परिस्थिती आपल्याला ह्या संपूर्ण भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी राहणं गरजेचं आहे. त्याचबरोबर संपूर्ण ह्या अगोदरचं जर आपण विचार केला तर घोषणा झाल्या, पण मात्र त्याच्यावर अंमलबजावणी न झाल्यामुळं त्या योजना तशाच रखडत पडल्या, किंबहुना त्या इतिहास जमा झाल्या. जेव्हा आपण विकासाच्या आणि प्रगतीच्या जेव्हा आपण विचार करतो त्यावेळेस तुमचा भागाचा ज्यावेळेस विकास होतो, तुमच्या शेतीच्या पाण्याचा असेल, पिण्याच्या पाण्याचा असेल, शेतीच्या पाण्याचा आपण जेव्हा विचार करतो त्यावेळेस ही जी कृष्णा खोऱ्याची योजना, मला अजून आठवतं की 95 साली त्यावेळेस कैलासवासी आदरणीय वंदनीय गोपीनाथ मुंडे साहेब ह्या संपूर्ण राज्याचे उपमुख्यमंत्री होते त्यावेळेस मी त्यांना जाऊन भेटलो आणि त्यांना सांगितलं की कृष्णा खोरेसारखा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आपण राबवलं पाहिजे आणि ते त्यांनी अंमलात आणलं आणि त्यामुळं उरमोडी धरण हे झालं आणि त्याचा फायदा आपल्या सगळ्यांना होत आहे. मधल्या काळात कारण नसताना कौल चुकीचा दिला गेल्यामुळं 15 वर्ष सगळे जे सिंचनाचे जे प्रकल्प होते रखडत पडले होते आणि त्यावेळेस भारतीय जनता पक्षाचं शासन नसल्यामुळं त्यांनी जे शासन होतं ते काँग्रेस प्रेरित आणि महाविकास आघाडीचं शासन असल्यामुळं त्यांनी 5 पैसेसुद्धा दिले नाही. कधी विचार केला आणि त्यांनी फक्त राजकारण केलं. पण पुन्हा ज्यावेळेस महायुतीचं शासन आलं तर भरभरून पैसे मिळाले आणि लोकांच्या दारात घरात पाणी पोचलं. हे आवर्जून या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं. आणि फार बोलण्यापेक्षा माझ्या अगोदर बरेचसे मुद्दे शिवेंद्र राजेंनी त्यांनी त्यांच्या मनोगतात त्यांनी संपूर्ण आपल्याला सांगितले. एवढंच सांगतो की 29 तारखेला ती 1 वाजता मोदींची सभा आहे, आपण आवर्जून त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावरती हे कमळ या चिन्ह लक्षात ठेवून 7 तारखेला आपण या ठिकाणी आज एवढ्या मोठ्या संख्येने मला आशीर्वाद देण्याकरता आणि भविष्यकाळात शिवेंद्र राजेंना देखील आशीर्वाद देण्याकरता आपण या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल आणि वेळात वेळ काढून आल्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि आपले आभारी मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.